नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मिडीयावर कोणीही आक्षेपार्ह राजकीय पोस्ट टाकू नका. तामलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांनी केले आहे जनतेला आवाहन. काय म्हणाले आहेत शैलेश पवार, पाहूया.
नमस्ते, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश चंद्रकांत पवार, प्रभारी अधिकारी, तामलवाडी पोलीस ठाणे. मी सर्व जनतेला विनंती करतो की पूर्ण भारतामध्ये आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. आपण सोशल मीडियाचा वापर करताना समाजहित व निखळ मनोरंजन म्हणूनच सोशल मीडियाचा वापर करावा. कोणत्याही राजकीय पक्षाच्या बाबतीत सोशल मीडियावरती पोस्ट करू नये. कोणताही आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियावरती प्रसारित करू नये. पोलीस प्रशासनाचे सोशल मीडियावरती बारकाईने लक्ष आहे. कोणीही आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियावरती प्रसारित केला तर त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.